नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रल क्लबतर्फे वसंत पंचमी निमित्ताने हिंगुलांबिका मंदिर येथे हिंगुलांबिका शिशु शाळेच्या 50 विद्यार्थ्यांकडून सरस्वती पूजन व पाटीपूजन करण्यात आले. वसंत पंचमी हा दिवस सरस्वतीचा जन्मदिवस म्हणून हिंदू धर्मात ओळखला जातो. याच दिवशी प्राचीन काळात गुरुकुलमध्ये विद्यार्थी शिक्षण घेण्यास प्रारंभ करत असत. शिशु शाळेतील 50 विद्यार्थ्यांना भावसार व्हिजन सेंट्रलतर्फे नवीन पाटी पेन्सिल देण्यात आले. सरस्वती स्तोत्रचे वाचन तसेच वसंत पंचमीचे दिनविशेष मंदिराचे पुजारी हंचाटे गुरुजी यांनी सांगितलं.
वसंत पंचमीचं महत्त्व म्हणजे ह्या दिवशी देवीने विद्या अध्ययनसाठी सर्व गुरूंना आशीर्वाद दिला होता व ती विद्यास्वरूपी देवी शांतमूर्ती म्हणून तिचं श्रीविद्या हे नावसुद्धा पडलेलं आहे. आणि ह्याच दिवसापासून सर्व विद्यार्थ्यांना विद्यादान करण्याची परंपरा ही गुरुकुलामध्ये सुरू होती. सरस्वतीचं पूजन करून आजपासूनच विद्याध्ययन करायला सुरुवात होत होती. आजचा एक ती प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये चालू आहे. म्हणून आज आपण लहान मुलांना अक्षर पूजन करून त्यांना विद्याध्ययन करण्यास प्रोत्साहित करतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे, सचिव माधव वळसे, अश्विन डोईजोडे, प्रभाकर कुसुमकर, मुख्याध्यापक प्रमोद अंचाटे सर, नंदा क्षीरसागर, सुषमा डोईजोडे, ज्योती झिंगाडे, प्रियंका मुसळे, सागर पुकाळे, सौ सोनालिका पुकाळे आदींनी परिश्रम घेतले.